शहरामध्ये नवरात्रोत्सव मंडळातर्फे रासगरबा दांडियाचा कार्यक्रम होत असताना लेखानगर या ठिकाणी श्री सप्तशृंगी मित्रमंडळ याला मात्र अपवाद ठरलाय. मंडळानं त्याऐवजी धार्मिक, सामाजिक, सेवाभावी उपक्रमांना प्राधान्य दिलं असून या मार्गावरून कालिका मातेच्या दर्शनासाठी जाणाऱ्या भाविकांना रोज पहाटे 300 लिटर गरम दूध तर दिवसभर 26 किलो लाडूच्या प्रसादाचं वाटप केलं जातं. मंडळाच्या 10पेक्षा जास्त महिला सदस्य ही सेवा करत असून सप्तशृंगी मित्रमंडळ लेखानगर या मंडळाचे संस्थापक अध्यक्ष, माजी स्थायी समिती सभापती, त्याचबरोबर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती शिवाजी चुमळे यांनी 20 वर्षांपूर्वी मंडळाची स्थापना केली. घटस्थापनेच्या पाचव्या दिवशी देवीची विधिवत पूजा अर्चा करण्यात आली. घटस्थापनेच्या पाचव्या दिवशी आरतीचे मानकरी अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार, त्याचबरोबर प्रसिद्ध उद्योगपती गंगाधर शेठ अमीन, तुळजाभवानी चौक या ठिकाणचे महिला मंडळ यांच्या हस्ते आरती करण्यात आली.
जय देव जय देव नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणा. जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो गजासुरमर्दिनी सेवाही सारी श्रमले परंतु न बोलले काही, साही विवाद करिता पडले प्रवाही. देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवर्णमर्दिनी प्रसन्न होसी निर्वासा केशापासून कोण विलासा नरहर तल्लीन झाला पदपंकज लेखनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. विष्णू रुद्र आईचे पूजन करते हो उदो हो उदो कारे गरजती काय महिमा हो कस्तुरी मळवट भांगे शेंदूर भरुणी हो उदो कारे गरजती सकळा चामुंडा मिळुनी गरजती काय महिमा वर्णू तिचा हो वर्णू तिचा हो चतुर्थीचे दिवशी.
यावेळी शिवाजी चुमळे यांच्या हस्ते मान्यवरांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी सप्तशृंगी मंडळाचे संस्थापक अध्यक्ष शिवाजी चुमळे, माजी नगरसेविका कल्पना चुमळे, प्रताप चुमळे, अजिंक्य चुमळे, कैलास चुमळे, कार्याध्यक्ष नंदू पवार, संतोष चुमळे, संस्कार चुमळे, विजय खरोटे, उज्ज्वला खरोटे, सागर भोसले, नितीन कुरे, इर्शाद शेख, समीर वैद्य, संगीत हरळ आणि मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. News today, Nashik.
हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, अंबेचा जय जयकार ग. आठा दिवसाच्या मंगळवारी अंबा निघाली तुळजापुरी, अंबा निघाली सुवर्णापुरी, हाती घेऊन.